स्वाध्याय विद्यार्थी मित्र या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीचा नागरिकशास्त्राचा 5वा धडा मूलभूत हक्क भाग 2 याचा स्वाध्याय बघणार आहोत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ हवा असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तो लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. पहिला प्रश्न आहे लिहिते व्हा. तर त्यातला पहिला प्रश्न काय बघा, धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. याचं उत्तर आहे धार्मिक कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल म्हणून धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क म्हणजे काय? तर उत्तर आहे हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा सुद्धा एक मूलभूत हक्क आहे. त्याला संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. प्रश्न 2, योग्य शब्द लिहा. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण, तर देहोपरिस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण. कोणत्या अधिकाऱ्याने ही कृती केली असा अधिकाऱ्याकडे मागणारा सरकारी न्यायालयाचा आदेश, तर अधिकार पृच्छा. लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश, तर परमादेश. कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश, तर मनाई हुकूम किंवा प्रतिबंध. आपण हे करू शकतो याचे कारण पुढे नमूद करा. प्रश्न तिसरा हा, सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात कारण सण हे लोकजीवनाच्या संस्कृतीचा एक भाग आहेत. भारतीय संविधानाने विविध लोकसमूहांना आपापला सांस्कृतिक वेगळेपणा जतन करण्याचा अधिक हक्क दिला आहे. मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते कारण आपल्या संविधानाने नागरिकांना शैक्षणिक अधिकार दिला आहे. या अधिकारानुसार नागरिकाला आपली भाषा, लिपी, साहित्य यांचे जतन करता येते. आपल्या मातृभाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करता येतात. म्हणून संविधानातील या शैक्षणिक अधिकारानुसार मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते. प्रश्न 4, रिकाम्या जागी कोणता शब्द लिहावा बरे? याचं उत्तर आहे हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार विचारात टिंबटिंब विचारात घेते. तर हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार न्यायालय विचारात घेते. शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये टिंबटिंब शिक्षण सक्तीचे करता येत नाही. तर शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. आता मित्रांनो, हा उपक्रम बघा, तुमच्या शाळेत न्यायाधीश, वकील, पोलीस अधिकारी यांच्या मुलाखतीचे आयोजन करा. हा उपक्रम नक्की तुम्ही ट्राय करा आपल्या शाळेमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता करू हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन तेही तुम्हाला पाहता येतील. आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तो लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन.